ganpatibappa Morya. Ganpati तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो. बाप्पाच्या आगमनवेळी शुभ मुहूर्ताची गरज नाही, शास्त्र काय सांगते हेच आपण सविस्तर पाहूयात. अबालवृद्धांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. गणपतीची तयारी करण्याची लगबग सुरू झालेली आहे. यंदाच्या गणपतीत काय करावे आणि काय नको असं अनेकांना झाले आहे. श्री गणेश चतुर्थी किंवा गणेशोत्सव हा मराठी महिन्यातील मोठा सण मानला जातो. देशाच्या बहुतांश भागात गणेशोत्सव हा जवळजवळ राष्ट्रीय महोत्सव म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रात गणेशोत्सवाचे महत्त्व, महात्म्य आणि परंपरा अनन्यसाधारण आहे. गणपती आगमनाची वेळ त्याबाबत काहींच्या मनात शंका असते. गणपती कधी आणावा, शास्त्र काय सांगते याबाबतच्या शंकाचे समाधान काही पंचांगात आढळून येते, तेच आपण सविस्तर जाणून घेऊयात आज. यंदा शनिवार सात सप्टेंबर रोजी श्री गणेश चतुर्थी आहे. या दिवसापासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्थीपर्यंत गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. भाद्रपदातील श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन करण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. सुखकर्ता विघ्नहर्ता अष्टदिशांचा अधिपती असलेल्या श्री गणेशाची पूजा भावपूर्ण होऊन त्यांचा कृपाआशीर्वाद मिळावा असा सर्व गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने ओळखले जाते. असे म्हणतात गणपती आगमन आणि गौरी पूजन याबाबत शास्त्रात काही गोष्टी आढळून येतात. श्री गणेश उत्सवासंबंधीची शंका समाधान ते श्री गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीच्या आठ दिवस आधी घरी आणून ठेवता येते. ती आदल्या दिवशीच घरी आणावी असे नाही. तसेच मूर्ती बाजारातून घरी आणण्यासाठी दिवस पाहण्याची आवश्यकता नसते. भाद्रपद महिन्यामधील पार्थिव गणेश स्थापना व पूजन करण्यासाठी विशिष्ट वेळ मुहूर्त ना प्राप्तकालापासून मध्यापर्यंत दीडपर्यंत कोणत्याही वेळी स्थापना व पूजन करता येते. उजव्या सोंडेचा गणपती कडक सोळ्याचा आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत करून घेणे अगदी चुकीचे आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश स्थापना पूजन करणे शक्य ना झाले नसल्यास त्यानंतर करू नये. एखाद्या वर्षी लोप झालेला चालेल. गणपती स्थापना झाल्यावर अशौच आल्यास दुसरीकडून लगेच गणपती विसर्जन करून घ्यावे. एखाद्या वर्षी उत्सवाचे दिवस कमी झालेले चालतील. घरामध्ये गर्भवती स्त्री असता श्री गणेशाचे विसर्जन करता येते. अशा वेळेस मूर्ती विसर्जन न करण्याची रूढी गैरसमजुतीमुळे आहे. प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली मूर्ती उत्तर करू उत्तर पूजा करून देव्हाऱ्यातून खाली करण्यात व तिचे पाण्यात विसर्जन करतात. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे अस नसून पाण्यात विसर्जन करावे असे आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये तसेच घरी मोठ्या बादलीमधील पाण्यात सुद्धा विसर्जन करता येते. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याचे शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. गणपती गणपतीतील गौरी पूजन आणि काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. भाद्रपदातील गौरी काही जणांकडे उभे असतात, तांब्यावर, सुगडावर किंवा खड्यांच्या असतात. जसा कुलचार असेल त्याप्रमाणे गौरीपूजन करावे. घरातील एखादी व्यक्ती विशेष आई किंवा वडील मृत झाल्यावर एक वर्षाचे आत नेहमीप्रमाणे कुलचाराप्रमाणे गौरीपूजन करावे. काही ठिकाणी अशा वेळेस गौरी उभ्या न करता पाटावर सुगडावर बसविण्यास सांगितले जाते. यास कोणताही आधार नाही, केवळ भावनेपोटी आणि गैरसमजुतीमुळे सांगितले जाते. अशा वेळेस उभ्या गौरीचे पूजन नेहमीप्रमाणे करावे आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करता येते. अनेकाकडे गौरी पुढे नैवेद्य दाखवून दिवसभर ठेवून दुसऱ्या दिवशी खाण्याची प्रथा आहे. पण ताट तसेच ठेवणे, दुसऱ्या दिवशी प्रसाद घेणे योग्य वाटत नाही. कारण कोणत्याही देवतेला नैवेद्य समर्पण केल्याबरोबर त्या देवतेने नैवेद्य स्वीकारलेलाच असतो आणि त्यानंतर लगेच प्रसाद तो आपण घेऊ शकतो. यासंबंधी दाते पंचांगणात काही माहिती दिलेली असून असे असले तरी प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे आपापल्या कुळचार कुळधर्माप्रमाणे गणपती आगमन पूजन, गौरी आवाहन पूजन करावे असे सांगितले जात आहे. श्री गणेशाचे भक्त असाल तर गणपती बाप्पा मोरया कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. बेल आयकॉनवरती टच करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.